सततच्या मुसळधार पावसामुळे मुंबईची पुरती वाट लागली आहे. घरची वाट धरणाऱ्या मुंबईकरांच्या मार्गामध्ये पावसाचं विघ्न उभं ठाकलंय. घड्याळाच्या काट्यावरती धावणाऱ्या मुंबईची गती सध्या मंदावली आहे. सकाळपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा मुंबईच्या लोकल सेवेला जोरदार फटका बसलाय. पश्चिम रेल्वे, मध्य रेल्वे आणि हार्बरची लोकल सेवा अर्धा तास ते चाळीस मिनिटं उशिराने सध्या सुरू आहे. तर त्याचवेळी सततचा पाऊस आणि खड्ड्यांमुळे रस्ते वाहतूकही मंदावली आहे. त्यामुळे घरी परतणाऱ्या मुंबईकरांची आज पुरती वाट लागली आहे. आपले प्रतिनिधी राजू सोनावणे आपल्यासोबत लाईव्ह आहेत आणि त्यांच्याकडनं आपण अधिक अपडेट घेऊया. राजू, तुम्ही आता कुठे उभे आहात आणि तिथे परिस्थिती काय आहे?
पूर्वी मी आता ठाणे स्थानकामध्ये उभा आहे आणि पाहतोय आपण ठाणे स्थानकामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती प्रवाशांची जी आहे ती गर्दी वाढताना पाहायला मिळते, कारण मुंबईसह ठाण्यामध्ये दिवसभर जे आहे ते मुसळधार पाऊस पडत होता. kurla असेल, sion असेल किंवा dadar असेल अशा अनेक ठिकाणी प्लॅटफॉर्मवरती रुळावरती जे आहे ते रुळावरती पाणी शिरलेलं होतं. त्यामुळे काही प्रमाणात जे आहे ती लोकल विस्कळीत झालेली होती. जवळपास दिवसभरातील मध्य रेल्वेच्या अडतीस लोकलच्या फेऱ्या ज्या आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या होत्या आणि आता पुन्हा एकदा पावसाने जी आहे ती सुरुवात केलेली आहे. आता कार्यालय सुटण्याची वेळ झालेली आहे, त्यामुळे ठाणे स्थानकामध्ये आपल्याला गर्दी जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती वाढताना पाहायला मिळते. आता लोकल ज्या आहेत त्या पंधरा ते वीस मिनिटाच्या उशिराने आहेत, मात्र हाच जर प्रमाण पाहिलं तर दुपारी जवळपास अर्धा ते पाऊण तास उशिरा, त्यामुळे प्रवाशांचे मोठे हाल होताना पाहायला मिळत होते. आता प्रवाशांची संख्या जी आहे ती प्लॅटफॉर्मला वाढताना पाहायला मिळते.
हम्म
आता कार्यालय सुटलेले आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती जी आहे ती गर्दी वाढताना पाहायला मिळते. मात्र दुपारी पाऊस सुरू झाल्यानंतर अनेक मुंबईकर असतील किंवा अगदी प्रवासी असतील त्यांनी आपला घरचा रस्ता पकडलेला होता, त्यामुळे आता प्रमाणात त्या प्रमाणात आहे ती गर्दी वाढलेली आहे. आणि पाहतोय आपण ही आसनगाव गाडी आलेली आहे आणि आसनगाव लोकलमध्ये चढण्यासाठी.
नक्कीच ही गर्दी वाढली आणि आम्ही सुद्धा दृश्यांमध्ये बघू शकतो की किती मोठ्या प्रमाणावरती संघर्ष आहे आज प्रवाशांना घरी जाण्यासाठी. धन्यवाद राजू आपण दिलेल्या माहितीबद्दल. दरम्यान dadar रेल्वे स्टेशनवरती सुद्धा मोठी गर्दी पाहायला मिळते आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अजय माने यांनी.
मी सध्या dadar येथील रेल्वे स्थानकावरून हा आढावा घेतो आणि आपण जर पाहिलं तर रेल्वे स्थानकावर आता कर्मचाऱ्यांची परतीच्या प्रवासासाठी मोठी गर्दी झालेली जी आहे ती पाहायला मिळते. खरं तर सकाळी सुद्धा जे ते दक्ष मध्य रेल्वे असेल, harbor line असेल किंवा पश्चिम रेल्वे असेल त्या उशिराने धावत होत्या. आणि आत्ताची ही परिस्थिती जर आपण पाहिली तर परतीच्या प्रवासाच्या वेळी पश्चिम रेल्वे आणि हार्बर मार्गाच्या वरती धावणाऱ्या ज्या रेल्वे गाड्या आहेत त्या उशिराने धावत आहेत. सोबतच मध्य रेल्वेची सुद्धा अवस्था तशीच आहे. आता सुद्धा ही सगळी कर्मचारी मंडळी सकाळपासून आलेली कार्यालयात काम केल्यानंतर घराच्या दिशेने निघालेले आहेत आणि त्यांना सुद्धा आता या पावसाचा फटका पुन्हा एकदा बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
मुंबईच्या पश्चिम द्रुतगती मार्गावरच्या वाहतूक कोंडीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सत्यम सिंग यांनी, पाहूयात.
मुंबईच्या पश्चिम उपनगरात मागील अर्धा तासापासून पावसाने विश्रांती घेतली आहे. त्यामुळे मुंबईच्या पश्चिम उपनगरात सखल भागात पाणी भरला होता तो निघायला कुठेतरी सुरुवात झाला आहे. आपण आहोत सध्या पश्चिम द्रुतगती महामार्गावर. या ठिकाणी आपण पाहिलं तर वांद्रेकडून बोरीवलीच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर या ठिकाणी वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. गाड्या धीमी गतीने या ठिकाणी जाताना आपल्याला दृश्यामध्ये पाहायला मिळत आहेत. खरं तर आज सकाळपासून मुंबईच्या पश्चिम उपनगरात जोरदार पाऊस होता. या जोरदार पावसामुळे आज पश्चिम उपनगरात ठिकठिकाणी पाणी भरलं होतं सखल भागांमध्ये आणि याच्या पश्चिम द्रुतगती महामार्गावर सुद्धा सकाळपासून मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. मात्र संध्याकाळी जे आहे तर मागील अर्धा ते एक तासापासून पावसाने जे जो जोर होता तो कमी झाला आहे. त्यामुळे सखल भागांमधून पाणी निघालं आहे आणि जे पश्चिम